नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत मागच्या वर्षी जे काही आलेले पोलीस भरती या परीक्षेमध्ये आलेले काही प्रश्न. तर चला मित्रांनो, सुरू करूया. जे आपला पहिला प्रश्न आहे ते आहे, खानदेशची काशी म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? तर आपले ऑप्शन आहे ए बीड, बी नंदुरबार, सी सांगली व डी सातारा. या ऑप्शनचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी नंदुरबार. तर चला मित्रांनो, आज आपण पळूया पुढील प्रश्न. जे पुढील प्रश्न आहे मित्रांनो ते आहे, प्रवरा मूळ या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? आपले ऑप्शन आहे ए भंडारा, बी नांदेड, सी परभणी व डी अहमदनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो डी अहमदनगर. असेच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन काही शिकायची आवड असेल तर मित्रांनो आजच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुढील प्रश्न बघणार आहोत मित्रांनो, ते आहे पारस हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आपले ऑप्शन आहे ए भंडारा, बी अकोला, सी सांगली आणि डी अहमदनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अकोला. या प्रश्नाचे योग्य उत्तर कोणतं आहे मित्रांनो? या प्रश्नाचं योग्य उत्तर कोणतं आहे मित्रांनो? अकोला. तर आपण पुढील प्रश्न बघूया. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राची चेरापुंजी असे कोणत्या ठिकाणाला म्हटले आहे? महाराष्ट्राची चेरापुंजी मित्रांनो, आपले ऑप्शन आहे ए पुणे, बी आंबोली सिंधुदुर्ग व सी नागपूर आणि डी नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी आंबोली व सिंधुदुर्ग. तर चला मित्रांनो, बघूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. मीडिया गोड ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळून येते? ऑप्शन आहे आपले ए पुणे व नाशिक, बी सांगली व भंडारा, सी बीड व रत्नागिरी आणि डी चंद्रपूर व गडचिरोली. या आपल्या ऑप्शनचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, या आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो चंद्रपूर व गडचिरोली. तर चला मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. राज्यातील पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? तर आपले ऑप्शन आहे मित्रांनो चंद्रपूर, बी गडचिरोली, सी सिंधुदुर्ग आणि डी नाशिक.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा आहे ऑप्शन सी सिंधुदुर्ग. तर चला मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील दुसरा साक्षर जिल्हा कोणता आहे? आपले ऑप्शन आहे ए पुणे, बी नांदेड, सी वर्धा आणि डी नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी वर्धा. तर चला मित्रांनो, पुढे वळूया आपल्या नेक्स्ट प्रश्नाकडे. आपला दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, 7 बेटांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? आपले ऑप्शन आहे मित्रांनो ए मुंबई, बी नांदेड, सी वर्धा आणि डी नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, तर आपले योग्य उत्तर आहे मित्र 7 बेटाचे शहर म्हणून ओळखले जाणारे शहर म्हणजेच आहे मुंबई. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. तर भाटघर हे धरण कोणत्या नदीवर आहे? आपले ऑप्शन आहे ए गंगा, बी नर्मदा, सी वेळवंडी व डी पेनगंगा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी वेळवंडी. तर मित्रांनो, बघूया आपण आपला पुढील प्रश्न. आपला पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान कोणता घाट लागतो? आपले ऑप्शन आहे ए अनस्कुरा घाट, बी आंबा घाट व सी आंबेनळी घाट व डी बहुपे घाट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, वेळवंडी घाट. जे वेळवंडी घाट आहे यांची जी उपनदी आहे ती आहे नदी नीरा आणि ही जी नदी आहे ती आहे पुणे शहरामध्ये. जी ही नदी आहे मित्रांनो, हिची जी उपनदी आहे ती नदी आहे नीरा आणि हे जे या जे शहरामध्ये आहे ते शहर आहे आपलं पुणे. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. जे पुढील प्रश्न आहे ते आहे महाबळेश्वर पोलादपूर दरम्यान कोणता घाट लागतो? आपले ऑप्शन आहे मित्रांनो अनस्कुरा घाट, आंबा घाट. आपले ऑप्शन आहे ए अनस्कुरा घाट, ऑप्शन बी आंबा घाट, ऑप्शन सी आंबेनळी घाट, ऑप्शन डी बहुपे घाट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन सी आंबेनळी घाट. तर वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. जे आपला पुढील प्रश्न आहे ते आहे, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे आपले ए सोलापूर, बी धुळे, सी अकोला व डी महाबळेश्वर सातारा. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी म्हणजेच सातारा. तर हे आहे मित्रांनो मागच्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये आलेले काही प्रश्न. तर असेच आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट घेण्यासाठी आजच आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.